नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे सोयाबीन बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव विंचूर या ठिकाणी अवकालेली 208 क्विंटल, जास्तीत दर आहे 4500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4415 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती सिन्नर या ठिकाणी अवकालेली 38 क्विंटल, जास्तीत दर आहे 4370 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4250 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती उदगीर जिल्हा लातूर या ठिकाणी अवकालेली 2200 क्विंटल, जास्तीत दर आहे 4550 4520 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4510 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती कारंजा या ठिकाणी अवकालेली 200 क्विंटल, जास्तीत दर आहे 4435 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर 4310 रुपये क्विंटल.